नमस्कार, मी A P I Sagar Pawar, Ghodegaon police Thane प्रभारी अधिकारी. घोडेगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये काही मागच्या काही कालावधीमध्ये चोरीचे प्रकार घडत होते, वाहन चोरी आणि किंवा इतर चोरी, त्याचा तपास सुरू होता. अशीच एक घटना <clears throat> motorcycle चोरीची आपल्या शिनोली गावामध्ये झालेली होती आणि त्या शिनोली गावामध्ये घटना मोटरसायकल चोरी गेल्यानंतर आम्ही त्या पर परिसरातले C C T V footage आणि तिथले काही स्थानिक नागरिक यांच्याकडे तपास केला होता आणि ह्याच्यामध्ये काही आम्हाला संशयित इसम तिथं येऊन गेलेल्याची माहिती मिळाली होती. त्याच्यामध्ये गोपनीय माहिती आम्ही घेतली. ते गोपनीय आमचे काम करत असताना पोलीस कॉन्स्टेबल वायदंडे यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली होती आरोपींबाबत. मग सातत्यानं टीमनं आमच्या खेड, मंचर, पारगाव, घोडेगाव आणि नाशिकमध्ये तप तपास केला आणि आरोपीला ताब्यात घेतलं. त्याचबरोबर जी चोरीला मोटरसायकल गेलेली होती ती देखील आपण त्या आरोपीकडून जप्त केलेली आहे. यामध्ये एक विधी संघर्षित बालक आहे, त्याला प्राथमिक चौकशीनंतर पालकांच्या ताब्यात दिलेला आहे आणि जो आरोपी होता त्याला देखील आपण तीन दिवस पोलीस कस्टडी घेतलेली होती. आज त्याचं न्यायालयीन कोठडी मंजूर झाल्यामुळे येरवडा कारागृहामध्ये त्याला जमा करण्यात येत आहे आणि इतर काही त्याच्यामध्ये आरोपी आहेत त्याची काही माहिती घेऊन आणि इतर काही कुठले गुन्हे उघडकीस येत असतील त्याबाबत देखील आमचे पोलीस हवालदार रवींद्र सुरकुले हे तपास करतात.
मोटरसायकल जे चोरी केली त्यांनी, त्यांचं साधारणतः वय काय?
साधारण ह्यामध्ये जे आरोपी आहेत तर ते काही आरोपी आहेत ते अल्पवयीन आहेत आणि जे काही आपण अटक केलेले आहेत त्यामध्ये वीस एकवीस वर्षाची मुलं आहेत तरुण. साधारण ह्या मुलांचं जर प्रा पाठीमागचा इतिहास जर पाहिला, यांनी यापूर्वीसुद्धा अल्पवयीन काळामध्ये सुद्धा गुन्हे केलेले आहेत. त्यामध्ये नाशिक येथे पण गुन्हे दाखल आहेत आणि आपल्या मंचर पोलीस स्टेशनला पण गुन्हे दाखल आहेत. त्याचासुद्धा सगळ्या माहिती घेऊन आपण त्याप्रमाणे पण तपास करत आहे.
किती मोटरसायकलची चोरी केल्याचं निष्पन्न झालं?
आपल्याला तीस हजार रुपयाची एक मोटरसायकल आत्ता रिकव्हरी झालेली आहे. अजून काही आपल्याला त्या आरोपीच्या पोलीस कस्टडी दरम्यान जी काही माहिती मिळालेली त्याप्रमाणे पण तपास करत आहे आपण.